वर्षात जिल्हास्तरीय संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानाचा प्रथम पुरस्कार प्राप्त झालेला आहे. तसेच जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय स्मार्ट ग्राम प्रथम पुरस्कार मिळालेले असून 2023-24ला जिल्हास्तरीय चंदेरी कार्ड पुरस्कार प्राप्त झालेला आहे. त्याचप्रमाणे तालुक्यामधील ग्रामपंचायत निमगाव याला सन 2020-21 या वर्षात RR Aba Patil सुंदरगाव स्पर्धेत तालुकास्तरीय पारितोषिक मिळालेले आहे. तसेच संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान अंतर्गत जिल्हास्तरीय प्रथम पुरस्कार मिळालेले आहे. मी सांगू इच्छिते की ग्रामपंचायत सुरेगाव यांची सुद्धा संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानाअंतर्गत 2018-19ला जो घोषित झाला होता राज्यस्तरीय पुरस्कार, तो सन 2023 सर्व ग्रामपंचायतीचे सन्माननीय सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ व ग्रामपंचायत अधिकारी यांचे हार्दिक अभिनंदन. तसेच अर्जुनी मोर अंतर्गत स्वच्छ भारत मिशन अंतर्गत तालुक्यातील सर्व ग्रामपंचायती हागणदारी मुक्त झालेल्या असून त्यात सन्माननीय सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ व ग्रामपंचायत अधिकारी यांचा मोलाचा वाटा आहे. सर्वांचे मनपूर्वक आभार मानते व तालुक्यातील सर्व ग्रामस्थ स्वच्छ भारत मिशन अंतर्गत कचरा वर्गीकरण शेड, सार्वजनिक शोषखड्डे, सार्वजनिक नाडेप टाकी, वैयक्तिक शौचालय याचा लाभ घेतील अशी आशा बाळगते. तसेच सर्व ग्रामपंचायतींनी महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत विविध विकास कामे राबवून गावाचा सर्वांगीण विकास घडवून आणावा अशी विनंती करते. अर्जुनी मोर तालुक्यातील सर्व माजी व आजी सन्माननीय आमदार, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, शिक्षण, आरोग्य, बांधकाम, पशुसंवर्धन, कृषी, पंचायत लेखा, सांख्यिकी विभाग व सन्माननीय सर्व सदस्य यांच्या समोर आहे. त्यातील विषय मी वाचून दाखवते. पहिला विषय आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिचोली येथील इमारत जीर्ण असून सदर इमारतीमध्ये मुलांना बसवणे धोकादायक असल्याचे श्री नारायण पाटणकर चिचोली यांनी सभेत निदर्शनास आणून दिले. मी अध्यक्ष महोदयांना विनंती करते की अनुपालनाच्या
तत्वावर जे सेवानिवृत्त शिक्षक घेण्यात आले नव्हते ते सगळे घेण्यात आले आहेत, ते पण झालंय. नवीन शिक्षक ज्या काही शाळांमध्ये 1 ते 4 मध्ये देण्यात आले नव्हते ते देण्यात आले.
देण्यात आले.
ठीक आहे ना. बरं, ते एक सुरेंद्र ठवरे यांनी ते चौकशीच्या बाबतीमध्ये एक मागणी केली होती, तो विषय लागला का मार्ग?
संबंधित विभाग
38 विद्यार्थ्यांपैकी 31 विद्यार्थिनींना सायकलचं वाटप करण्यामध्ये जे झालं होतं ते मार्गी लागलं झालंय.
झालं सर.
चला ठीक आहे. जिल्हा परिषद शाळावर नियुक्ती स्वयंसेवकाचं मानधन.